हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? सगळ्यांना दसऱ्याच्या खूप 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 शुभेच्छा. आज खरं तर व्लॉग बनवायचा नव्हता, पण माहिती नाही कॅमेरा हातात घेऊन मी बोलायला लागले. काय बोलू मला कळत नाही. माझ्यासाठी मला नाही वाटत सण हा सण असतो कधी, कारण रोजचंच रुटीन माझ्यासाठी असतं हे. आमच्याकडे कसं आहे ना, आमच्या घराचं स्पेशली सासरी आमचा कोणाशीच काही संबंध नाही आहे किंवा आम्ही फार तर काही कोणाच्या घरी जात नाही किंवा कोणी आमच्या घरी येत नाही. तर आमचे सगळे डेज सारखे असतात. दसऱ्याला कशी पद्धत असते ना, आपण म्हणजे याच्या त्याच्या घरी जाऊन भेटीगाठी घेतो किंवा आईकडे असं असायचं किंवा सगळं गाव एकमेकांकडे जायचं. इथे तसं काहीच नाही आहे. तर मला ना मला खूप वाईट वाटतं या गोष्टीचं की कधी-कधी असं वाटतं की मी कुठे येऊन पडली आहे, की ही लोकं मला खूप प्रेम करतात सगळं काही, पण या गोष्टी नसतात का? मलाही खूप हौस आहे, मला खूप हौस आहे. मी ना माझी जी इमेज आहे ना ती पब्लिक इमेज आहे. मला सतत आजूबाजूला लोकं असलेली आवडतात आणि इथे असं आहे की इथे कोणीच नसतं, कोणीच नाही. खाली दुकान आहे, तर सासरे दुकानमध्ये असतात आणि सासूही त्यांचं काम वगैरे झालं, थोडंफार मला मदत करून झाली की ते खाली असतात. घरात मी आधीपासून एकटीच असते फक्त. नवरा बाहेरगावी असतो, तोही महिन्यातून दीड महिन्यातून येतो. याच्या आधी मी वर्षभर जॉब करायची, मी सगळं विसरून गेले होते. पण लग्नानंतरही कोरोना होता आणि कोरोनातही हीच सिच्युएशन मी फेस केली होती. म्हणजे माझा प्रॉब्लेम काय झाला ना, मी होती जॉईंट फॅमिलीतली आणि जॉईंट फॅमिलीतली असल्यामुळे मला सतत आजूबाजूला लोकं असण्याची सवय आहे आणि इथे ते काहीच नाही आहे. म्हणजे गोष्ट तुम्हाला ऐकताना फार छोटी वाटेल, पण जो व्यक्ती हे फील करतो ना ते फार वेगळं आहे. म्हणजे लग्न करताना तुम्ही फक्त मुलगा बघा किंवा ह्या या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. जर तुम्ही जॉईंट फॅमिलीतले असणार तर तुम्ही जॉईंट फॅमिलीच बघायला पाहिजे, कारण आजकाल जॉईंट नाही राहत कोणी, पण सणावाराला याला त्याला सगळे एकत्र येतात. आणि तुम्ही जर न्यूक्लिअर फॅमिलीत वाढलेले असाल तर तुम्ही जॉईंट फॅमिलीमध्ये तरी लग्न नका करू मुलीचं. अहो, या गोष्टींचा त्रास होतो, त्रास होतो. कारण मला या गोष्टीचा त्रास होतो आहे, बऱ्यापैकी त्रास होतो आहे. ही लोकं खूप प्रेम करतात, मला कधी कोणत्या गोष्टीची कमी पडू दिली नाही. पण माझ्या आतलं जे आहे ना, मनातून जे येतं ना ते मी नाही सांगू शकत कोणाला इथे, आणि हे लोकं समजूनही घेऊ शकत नाही की काय माझं नेमकं म्हणणं काय. तर आणि सण असला ना मला या गोष्टी जरा आवर्जून जाणवतात. तर मी सहज अशीच बसले होते, तुम्ही बघू शकता, माझी काही तयारी नाही आहे, कशीच अशीच बसली मी. किंवा असतं ना, एक्साइटमेंट असते सणाची, नवीन कपडे घालण्याची, छान हे करण्याची, पण मला ती काही राहिलीच नाही हो. आणि ह्याच्यात त्यांची चुकी नाही आहे, ह्या सगळा माझ्या मेंटॅलिटीचा भाग आहे. आणि मी ती चेंज करायला हवी, पण मग ती नाही होत. मला आठवतं तर ते सगळंच माझ्या ज्या बहिणी आहेत त्या खूप एन्जॉय करतात. नवरात्री होती, 9 दिवस गरबा खेळायला जाणं, छान छान तयारी करणं. माझं तसं सगळे दिवस सारखे असतात, सगळे म्हणजे अगदी सगळे. आता बाळ आहे म्हणून मी समजू शकते मी घरात आहे, पण याच्या आधी पण हे असंच होतं. जेव्हा फक्त मी पुण्याला होती ना, तेव्हाच काहीतरी वेगळं चित्र होतं आणि आता सेम आहे तसं. म्हणून खरं तर माझी यूट्यूबची जर्नी सुरू झाली की मी काहीतरी व्यक्त व्हायला पाहिजे कुठेतरी, कारण माझं हे दुखणं रडगाणं कोण ऐकणार आहे? घरचे तर नाही ऐकत आणि मी त्यांना सांगूही शकत नाही. तर मला कुठे व्यक्त होता येतं, तर हे एक प्लॅटफॉर्म आहे. याच्यात मला असं मी यांना वाईट म्हणतच नाही आहे. मी ऑलरेडी सांगते की हा सगळा माझ्या मेंटॅलिटीचा गेम आहे. तर मला असंच मी आता लोळलेली होती, तर मला तुम्ही बघू शकता मी तयारी वगैरे काहीच केली नाही. तर मला बोलावंसं वाटलं म्हणून मी कॅमेरा ऑन केला आणि सगळं भडभड तुमच्याजवळ व्यक्त झाले. तर असं काही आहे. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.